साधे हातगाडीवाल्याला कुणी त्रास दिला तर बाबर साहेब लगेच फोन केला की तिथे यायचे आणि गाडी आडवी लावणं रस्त्यावर आणि रस्ता रोको करणं हे त्यांचं एक मोठं ध्येय होतं. त्याच्यामुळे ते खरे संघर्ष योद्धे म्हणून त्यांची गणना केली जाते.
अधिकारी, नेता, मुख्यमंत्री यांच्यापर्यंत एक साधा रेशन दुकानदार कसं पोहोचू शकतो, त्यांनी तिथून पोहोचवलं आम्हाला.
तिथील जे काही नागरिक असतील, त्यांचे भांडण तंटे असतील, काय वाद असतील, ते भाऊ समजून घ्यायचे आणि ते वाद तिथले तिथं मिटवायचे. दोन्ही जे काही पार्टी यायचे तरी त्यांच्यामध्ये भांडणं लावण्याचं कधी काम नाही केलं, भांडणं सोडवण्याचं काम भाऊनी.
पण भाऊंना जेव्हा म्हटलं मी आपण आपलं आत्मचरित्र लिहू, आत्मचरित्र एखादं लिहायचं झालं तर खूप प्रामाणिकपणे लिहावं लागतं. आणि मी जर प्रामाणिकपणे लिहायचं ठरवलं तर माझ्या आयुष्यामध्ये मी इतका संघर्ष केला जागोजागी, इतक्या वाईट अनुभव आहेत, ते सगळं खरं मला लिहावं लागणार आहे आणि खूप जर दुखावलेलं आहे. ते पुस्तकाचं डोक्यातून काढून टाका.